आज दुपारनंतरचा हवामान अंदाज आपण बघतोय. राज्यातील काही ठिकाणी मुसळधार ते काही ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे, तर का तुरळक ठिकाणी हलक्या सरी येतील अशा पद्धतीच्या पावसाची शक्यता दुपार दुपारनंतर बघायला मिळत आहे. चला तर मग बघूया सविस्तर हवामान अंदाज. वळसद, पालघर या परिसरामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर मुंबईच्या काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय या परिसरामध्ये आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. यामध्ये नाशिक विभागाचा देखील समावेश आहे. यामध्ये नाशिकच्या काही परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. मुंबई, पुण्याच्या पश्चिम, साताऱ्याच्या पश्चिम परिसरात पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी, सांगलीच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. त्यानंतर सावंतवाडी, राजापूर या परिसरात देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. राज्यातील इतर परिसरामध्ये काही ठिकाणी हलक्या सरी येऊ शकतात. तुळजापूर, बार्शी, पेठ या परिसरात देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मुसळधार ते अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यता आप आपल्याला विदर्भामध्ये बघायला मिळत आहे. यामध्ये अकोटच्या परिसरात मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी अतिवृष्टी देखील होऊ शकते. जळगाव जामोदच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. दर्यापूरच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. नागपूर, भंडारा या ठिकाणी देखील आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. त्यानंतर चंद्रपूरच्या परिसरात देखील काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. चंद्रपूरच्या परिसरात बऱ्यापैकी आज पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. पांढरकवडा, यवतमाळ, पुसद, उमरखेड या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. हा जो उमरखेड, पुसद, यवतमाळ, पांढरकवडा, चंद्रपूर या परि परिसरामध्ये आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. तसेच हिंगोलीच्या परिसरात, वाशिमच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी काही ठिकाणी मुसळधार ते काही ठिकाणी हलक्या सरी येऊ शकतात. माजलगाव, बीडच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. त्यानंतर पैठणच्या परिसरात आपल्याला काही ठिकाणी चांगल्या पावसाची शक्यता बघायला मिळते. म्हणजे मुसळधार पाऊस देखील पैठण, गंगापूर, श्रीरामपूर, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या परिसरात होऊ शकतो. इगतपुरी, कल्याण डोंबिवलीच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. राज्यातील इतर परिस इतर जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम सरी येऊ शकतात. तर हा होता आजचा दुपारनंतरचा हवामान अंदाज. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतरांना शेअर करा. धन्यवाद.